भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ.प्रशांत पडोळे यांच्या प्रचारासाठी भंडारा गोंदिया जिल्ह्यातील सहा विधानसभा क्षेत्रात बाईक रॅली काढून प्रचार करण्यात आला असून स्वतः डॉ.प्रशांत पडोळे यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. 19 एप्रिलला पूर्व विदर्भात पहिल्या टप्प्यात लोकसभेच्या निवडणुका होत असून महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे डॉ.प्रशांत पडोळे यांना उमेदवारी देण्यात आली असून महायुतीच्या वतीने भाजपचे सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ही निवडणूक जरी काँग्रेस विरुद्ध भाजप असली तरी प्रत्यक्षात नाना पटोले विरुद्ध प्रफुल्ल पटेल अशी लढत या मतदारसंघात पाहायला मिळत असून निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असताना डॉ.प्रशांत पडोळे यांनी भंडारा जिल्ह्यातील पवनी, साकोली, तुमसर आणि मोहाडी तर गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी आणि गोरेगाव या तालुक्यात बाईक रॅली काढून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला असून 19 एप्रिलला होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात बदल पाहायचा असेल तर पंजा निवडणूक चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन डॉ.प्रशांत पडोळे यांनी केले आहे.
महाविकास आघाडीतर्फे पंजा या चिन्हावर मला भंडारा आणि गोंदिया लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे आणि त्याच्या प्रचारार्थ आम्ही इथं फिरत आहोत. काँग्रेस पक्षांनी 25 गॅरंट्या दिलेल्या आहेत. 25 गॅरंट्याला समोर जाऊन आपण इलेक्शनला समोर जात आहोत. विकास आघाडीची सरकार स्थापित झाली तर ह्या 25 गॅरंट्या आमच्या खरगे साहेबांनी तसेच राहुल गांधीजींनी दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या न्याय, त्यांच्यासाठी योग्य किंमत, कर्जमाफी आयोग, विमा रकमेचे थेट हस्तांतरण, GST मुक्त शेती हे वचन दिलेले आहे. तसेच युवासाठी न्याय, पहिली नोकरी पक्की, याच्यामध्ये 1 लाख रुपये आपण त्यांना वार्षिक देऊ. महिला न्याय, एका गरीब कुटुंबातील महिलाला वार्षिक 1 लाख रुपये देऊ आणि जातीनिहाय जनगणना आपण करू आपली सरकार आली तर, आणि त्याच्यानुसार भागीदारी होईल, त्याच्यामध्ये लोकांचा फायदा होईल. 20 गॅरंटी आमच्या नेत्यांनी दिलेल्या आहेत राहुल गांधींनी आणि हुकुमशाही विरुद्ध लोकशाही. आणि इथला जर तुम्ही बघितला असाल की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि याच्यामध्ये लोकांचा मला प्रतिसाद देत आहेत, त्यांचा आशीर्वाद मला मिळत आहे.